नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनंत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री आवास योजना यांच्या अंतर्गत 2023-24 महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची गावानुसार यादी कशा प्रकारे चेकआउट करायची आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचं आहे आणि आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा लेटेस्ट व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर चला पाहूयात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 1,30,000 रुपये कशाप्रकारे आपल्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील आणि आपल्या यादीमध्ये नाव आलं आहे की नाही कशाप्रकारे चेकआउट करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता तुम्हाला आपल्या गुगल ब्राउझरवर यायचं आहे. जसे तुम्ही गुगल ब्राउझरवर येताल, आता तुम्हाला सर्च करायचं आहे PMAYG. जसे तुम्ही PMYAG search करताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. यानंतर तुम्हाला आता जी 2 नंबरची वेबसाईट दिसते त्यावर तुम्हाला क्लिकआउट करून घ्यायचं आहे. 1 नंबरची वेबसाईट नाही मित्रांनो, तर 2 नंबरची जी वेबसाईट दिसते तिथे तुम्हाला आता क्लिकआउट करून घ्यायचं आहे. पाहू शकता ही जी 2 नंबरची वेबसाईट आहे त्यावर ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तर जसे तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑफिशियल पेजवर जाताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर आता सर्वप्रथम तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. जसेही तुम्ही सर्वात खालच्या स्टेपला येताल तर पाहू शकता एकदम खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला आता दिसतंय मित्रांनो, तर इथं पाहू शकता बेनिफिशरी डिटेल ऑफ व्हेरिफिकेशन, तर तुम्हाला ते ऑप्शनवर क्लिकआउट करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशनवर जाताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल, पाहू शकता. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला इथं पाहू शकता, आता इथे तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. तर आता इथे आपल्याला आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. तर पाहू शकता जसे तुम्ही महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करताल, आता तुमच्यासमोर 2 नंबरचं जे ऑप्शन येते तिथे सर्च करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमचा जिल्हा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर सपोजमध्ये मी अहमदनगर सिलेक्ट करतो आहे. जसं मी अहमदनगर सर्च करेल, आता तुम्हाला 3 नंबर येते आणि 3 नंबर आता तुम्हाला तुमचा तालुका जो असेल ते तुम्हाला इथून टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा तालुका असेल तो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर समजण्यासाठी मी थोडक्यात पातळी घेतो आहे. त्यानंतर खाली येऊयात. खाली आल्यानंतर आता तुमच्यासमोर जे तुम्ही पाथर्डीमधील ज्या कोणत्या गावामध्ये असाल त्या गावाचं तुम्हाला इथं नाव सर्च करायचं आहे आणि ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर ज्या गावामध्ये राहत असाल त्या गाव तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सपोज मी तुम्हाला समजण्यासाठी आता एखादं गाव आपण निवडलेलं आहे. तर आपल्यासमोर कासर पिंपळगाव आलं आहे, तर कासर पिंपळगाव हे गाव आपण सिलेक्ट करूयात. जसे आपण कासर पिंपळगाव हे गाव सिलेक्ट करूयात, आता आपल्यासमोर काही अशा प्रकारचं ऑप्शन येईल. तर आता इथं तुम्हाला कोणत्या वर्षाची तुम्हाला आवास योजनेची यादी पाहिजे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर ज्या वर्षाची तुम्हाला आवास योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरला होता आणि ज्या वर्षामध्ये तुम्हाला PM आवास योजनेचा तुमचं नाव आलं आहे की नाही ते चेक करण्यासाठी जे कोणतं वर्ष असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी 2020-21चं सिलेक्ट करतो आहे. जसंही 2020-21 सिलेक्ट करील, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर आता इथे तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर जसे तुम्ही ते ऑप्शन सिलेक्ट करताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा एक कॅप्चा कोड येईल. तर इथं थोडक्यात तुम्हाला 20 + 20, तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे 20 + 20 म्हणजे 40 होतात. तर इथं तुम्हाला सिम्पलमध्ये 40 हे उत्तर तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं आहे. तर जसंही तुम्ही 40 हे टाईप करताल, पाहू शकता आता आपल्यासमोर इथं सबमिटचं बटन दिसतंय. जसं तुम्ही सबमिट करताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. तर पाहू शकता, तर आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारची यादी तुमच्यासमोर ओपन होईल. तर यामध्ये आता तुम्हाला तुमचं नाव पाहायचं आहे. तर यामध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर नक्कीच तुम्हाला PM आवास योजनेअंतर्गत तुम्हाला जी काही आवास योजनेअंतर्गत रक्कम येईल ती तुमच्या बँक खात्यावर क्रेडिट केली जाईल. तर ही रक्कम तुम्हाला 1 लाखापासून तर 2 लाखाच्या मध्ये तुम्हाला ही रक्कम मिळत असते. तर पाहू शकता तुम्हाला जी रक्कम असेल ते तुमचं जे बँक खातं असेल त्यावर क्रेडिट केलेली असेल. तर इथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूयात अशाच नवीन इन्फॉर्मेशनसोबत, तोपर्यंत धन्यवाद.